अवैध व्यवसाय अंमली पदार्थ साठा तसेच विक्री करणाऱ्या गुन्हेगारांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर कडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांची पथके तयार करण्यात येऊन अवैध व्यवसाय अंमली पदार्थांच्या अनुषंगाने गुन्हेगारांचा तपास सुरू केला पथकातील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना गोपनीय बातमी मिळाली की हात कलंगले ते कुंभोत जाणाऱ्या रोडवर नेज गावच्या हद्दीत दोघे महिंद्रा बोलेरो गाडीतून इचलकरांची पणजी व्यक्तींना गांजा विक्री करण्यासाठी येणार आहेत मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दोन्ही पथकासह हातकनंगले ते कुंभोत जाणाऱ्या रोडवर नेज सापळा लावून गांजा विकत घेणारे दीपक दत्तात्रय पुजारी वयवर्ष सदतीस राहणार सांगली नाका इचलकरंजी विवेक मेघदूत शिंदे वयवर्ष अठ्ठावीस राहणार मंगळवार पेठ गांधी पुतळा इचलकरंजी व गांजा विक्री करण्याकरता आलेले अंकुश प्रताप शिंदे व्यवसाय मजुरी नंदकिशोर भिकू साठे व्यवसाय चालक राहणार तालुका जिल्हा सांगली यांना पकडून त्यांच्याकडून एकवीस किलो सत्तर ग्रॅम गांजा गांजाची वाहतूक करण्यासाठी वापरलेली एक महिंद्रा बोलेरो गाडी व एक बुलेट गाडी तसेच पाच मोबाईल हँडसेट व रोख रक्कम असा एकूण सोळा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला त्यांच्या कब्ज्यात मिळालेला गांजा कुठून आणला याबाबत त्यांच्याकडे तपास केला असता त्यांनी प्रथम उडवा उडवीची उत्तरं दिली त्यांना पोलिसी खाक्या दाखवल्यावर विवेक शिंदे व नंदकिशोर साठे यांनी सदरचा गांजा खरसोंडी जिल्हा सांगली येथून आणला असल्याचं सांगितले या आठ जणांच्याकडून इचलकरंजी सांगली सातारा व सोलापूर येथून पकडून त्यांच्याकडून तब्बल एक्केचाळीस किलो एकशे ग्रॅम गांजा तसेच गांजाची वाहतूक करण्यासाठी वापरलेली एक महिंद्रा बोलेरो एक टाटा झेस्ट एक बुलेट अशी वाहनं नऊ मोबाईल हँडसेट व रोख रक्कम असा एकूण तीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे सदरचे कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र उपनिरीक्षक संतोष गळवे पोलीस अमलदार वैभव पाटील महिंद्र कोरवी विशाल खराडे प्रदीप पाटील योगेश गोसावी संतोष बर्गे अरविंद पाटील परशुराम गुजरे शिवानंद मटपती अशोक पवार गजानन गुरव महादेव कुराडे राजेश राठोड हंबीरराव अतिग्रे व वर राजेंद्र वरंडेकर यांनी केली आहे